तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
आपल्यासोबत आहे एडवोकेट श्वेता गजानन आठवले. श्वेता गजानन आठवले हे प्रभाग क्रमांक सात मधून निवडणूक लढणार आहे. ते निवडणूक लढण्याची इच्छुक आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम, आपलं स्वागत आहे.
Thank you.
Madam, Anjangaon Surji नगर परिषदचे नगरसेवक म्हणून आपण निवडणूक लढणार, आपण इच्छुक आहात का?
हां, बिलकुल. प्रभाग क्रमांक सातमधून महिलांसाठी राखीव आहे आणि ही माझीच नाही तर प्रभाग क्रमांक सातमधून असलेल्या सर्व व्यक्तींची ही इच्छा आहे, जनतेची इच्छा आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मी पुढे येऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावं आणि जे काही प्रॉब्लेम पुढे पण येतील त्यांना सॉ तोंड द्यावं.
कोणत्या पक्षाने आपण निवडणुकी मैदानात उतरणार?
मी काँग्रेसकडनं लढणार आहे.
काँग्रेसने तिकीट नाही दिला तो आपली भूमिका कोणती राहणार?
जर काँग्रेसकडनं नाही झालं, प प्रथम माझी चॉईस काँग्रेसच राहणार. जर काँग्रेसकडनं नाही झालं तर मग मी अप अपक्षकडनं लढण्यास तयार आहे.
तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणती समस्या आहे जे समस्याचं निराकरण करण्यासाठी तुम्ही निवडणूक लढत आहे?
प्रभागामध्ये तसे तर खूप समस्या आहेत, जसं पाण्याची समस्या झालं, मच्छरांची समस्या, नाल्यांची समस्या, रोड व्यवस्थित नाही आहे, मच्छर भरपूर असल्यामुळं, साफसफाई नसल्यामुळं लहान मुलांच्या तब्येतीस आणि विभागामधील लोकांच्या तब्येतीस खूप असर पडत आहे. त्यामुळं आणि भरपूर समस्या आहे ज्या की सोडवण्याची आवश्यकता आहे.
आपले निवडणुकीमध्ये मुद्दे कोणते असणार?
तसं एक मुद्दा कुठलाच नाही, भरपूर मुद्दे आहे ज्यावर आपल्याला लक्ष वेधणं गरजेचं आहे. एक म्हणजे घरकुल, दुसरं म्हणजे साफसफाई, रस्ते, नाली हे बाकी सर्व क्लीन हवेत आणि रोड पण व्यवस्थित हवे आहे, हे महत्त्वाचे आहेत. बाकी जे आहेत ते आपण पुढे बघू.
प्रभाग क्रमांक सातची जनता आपल्याला मतदान करणार आणि आपला विजय होणार, आपल्याला कशावरून वाटते असं?
प्रभाग क्रमांक सात मधून उभं राहण्याची हेच एक विचार आहे की फक्त माझीच नाही, प्रभागाची प्रभागामध्ये असलेल्या व्यक्तींची पण इच्छा आहे आणि एक एज्युकेटेड पर्सन त्यांचे प्रश्न व्यवस्थितपणे चांगल्या प्र प्रमाणे मांडू शकणार. आणि माझं education B S C L L B L L M झालेलं आहे, त्यामुळं मी त्यांचे प्रश्न व्यवस्थितरित्या मांडू शकणार आणि सॉल्व करू शकणार. त्याच्यामुळं मला असं खात्री आहे की प्रभागातील व्यक्ती व्यक्ती मला मतदान करणार.
आपली राजकारणात येण्याची इच्छा का झाली?
प्रभागामध्ये खूप साऱ्या अशा प्रॉब्लेम आहे जे सॉल्व्ह करण्याची गरज आहे आणि कोणी व्यवस्थित करत नाही आहे आतापर्यंत जो जे कोणी होते, मला असं वाटतं. आणि सर्व प्रश्न अ, सो- सोडवण्याची आवश्यकता आहे आणि अ, प्रभागाला सुसज्ज आणि व्यव व्यवस्थितरित्या डेव्हलप करण्यासाठी मला असं वाटतं की मी पुढे यावं. त्याच्यामुळं मी
जनतेला तुम्ही आमच्या माध्यमातून काय आवाहन करणार या निवडणुकीबद्दल?
जनतेला माझे एकच आवाहन आहे की जे त्यांचे प्रश्न सोडू शकणार, व्यवस्थितरित्या मांडू शकणार आणि प्रभागासाठी काम करू शकणार अशा व्यक्तीला अ, त्यांनी मत द्यावं आणि निवडून आणावं. आणि असा व्यक्ती फक्त एज्युकेटेडच करू शकतो, मला असं वाटतं. एज्युकेटेड व्यक्तीमध्ये अ, अ, त्याला नॉलेज खूप असतं, त्याच्यामुळं अ, प्रश्न व्यवस्थित मांडल्या जातील आणि सॉल्व पण केल्या जातील. मला असं वाटतं अ, अ, प्रभागाच्या जनतेने एकदा माझा पण विचार करावा.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या Anjangaon Surji चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.